आपल्यासोबत आहेत ओतूरमधील युवा शेतकरी ऋषिकेश तांबे यांनी 125 टनाचं विक्रमी उत्पादन घेतले. यांच्याशी आपण बातचीत करतोय. काय सांगाल?
नमस्कार, मी ऋषिकेश नरेंद्र तांबे, राहणार ओतूर, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. पण सुरुवातीला रासायनिक खतांचा डोस 1 महिन्याने दिला पहिला. त्यापूर्वी ऊस साधारणतः 10 दिवसाचा झालेला असताना त्याला आपण जी चिंबवण दिली होती त्या चिंबवणीच्या माध्यमातून विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आणि ग्रामोन्नती मंडळ या संचलित कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या ठिकाणावरतून आपण पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, स्फुरद विरघळणारे जीवाणू आणि ॲझॅटोबॅक्टर यांची आपण प्रति एकर 2 लिटर याप्रमाणे आपण त्याला पाटपाण्याद्वारे सोडलं होतं. त्यानंतर परत साधारणतः या 4 महिन्याच्या 150 दिवसापर्यंत आपली मोठी बांधणी झाली. या कालावधीमध्ये परत म्हणजे साधारणतः 90व्या दिवशी ज्यावेळेस आपण छोटी बांधणी करून झाली होती त्यावेळेस त्याला ॲझॅटोबॅक्टर, KMB आणि PSB याचा प्रति एकर 3 लिटर या माध्यमातून जैविक खतांचा वापर केलेला होता. या ऊसाचं आर्थिक गणित मांडताना आवर्जून मी या ठिकाणी असं सांगेल, ऊस शेती ही शाश्वत शेतीचा पर्याय निश्चित आहे. ऊसाला FRP केंद्र शासन ठरवतं, त्याप्रमाणे कारखान्यांनी दर दिले किंबहुना त्यापेक्षा अधिकचे दरही कारखाने देतात. तर त्यात उदाहरणार्थ सोमेश्वर कारखाना असेल, माळेगाव कारखाना असेल, हे कारखाने FRPपेक्षा अधिक दर देतात. तर या क्षेत्रामध्ये प्रति एकर 126.119 टन प्रति एकर एवढं उत्पन्न निघालं. सदर प्लॉट हा 147 गुंठ्याचा होता. 463.490 टन उत्पन्न याच्यात निघालं. म्हणजे अर्थात प्रति एकर 126.119 टन उत्पन्न निघालं. साधारणतः कारखान्याचा बाजार गेल्या वर्षीचा 3200 या प्रमाणात पकडला तर साधारणतः अंदाजे 4,25,000च्या आसपास रक्कम या प्लॉटची होईल. आणि या प्लॉटला मला खत व्यवस्थापन, मजुरी, पाणी व्यवस्थापन, सेंद्रिय खत व्यवस्थापन या सगळ्याचा खर्च माझा साधारणतः 95,000 ते 1 लाख प्रति एकर या दरम्यान झालेला आहे. म्हणजे अर्थात 18 महिन्या 17 महिने पूर्ण झालेल्या ऊसाला मला खर्च वजा जाता 3,15,000 ते 3,20,000 एवढं निव्वळ उत्पन्न मला या कालावधीमध्ये शिल्लक राहिलं. शेती करत असताना मी आवर्जून एक गोष्ट सांगेल सर्व शेतकरी बांधवांना की शेती आपल्याकडे करताना आपण एक जुगार म्हणून करतो. कांद्याला बाजार आहेत किंवा टोमॅटोला बाजार आहेत, गेल्या वर्षी बाजार होते, शेजाराला बाजार होते म्हणून आपण ती पिकं घेतो. परंतु बाजार अचानक कोसळतात आणि आपल्याकडे काही शिल्लक राहत नाही, उलटं आपलं आर्थिक नुकसान होतं त्या गोष्टीतनं. हे करत बसण्यापेक्षा ज्याच्याकडे क्षेत्र आहे त्या व्यक्तीने आपला उत्पादन खर्च जितका झाला आहे त्यापेक्षा 50% पैसे आपल्याला अधिक मिळतील अशा प्रकारची पिकं करण्यात यावी. मग तो ऊसही केला तरी चालेल किंवा किंबहुना सोयाबीन असेल, कांदा असेल, ही शेती केली तरी चालेल. आणि शेती या क्षेत्राकडे केवळ जुगार म्हणून न पाहता सूक्ष्म निरीक्षण, योग्य वेळेला योग्य काम, रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय या तिन्ही खतांचा एकात्मिक वापर. केवळ रासायनिक खतांनी आपण उत्पन्न काढू शकत नाही. एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण शेतीमध्ये करून निश्चितच शेतीमध्ये चांगल्या प्रकारे अर्थार्जन करू शकतो. रासायनिक खतांचा वापर करताना केवळ जे स्टँडर्ड डोस आहेत ते मी या ठिकाणी सांगितलेले आहेत, परंतु प्रत्येकाची जमीन याच मगदुराची असेल असं कदापि नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या इथे असलेलं कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव असेल किंवा कृषी विद्यापीठ असतील किंवा कारखाना असेल, या ठिकाणी सुसज्ज अशा लॅब आहेत. या ठिकाणी प्रतिवर्षातून किमान एकदा माती परीक्षणाचा नमुना घेऊन माती परीक्षण केल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जी अन्नद्रव्य घटक कमी आहेत त्या हिशेबाने आपण आपल्या शेतामध्ये रासायनिक खतांचं व्यवस्थापन करावं, या निमित्तानं मी असं आवाहन करतो. त्याच जोडीने आपला विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने यावर्षी किंबहुना गेल्या 2007पासून मी शेती व्यवसायात आहे, तेव्हापासून मी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला ऊस गाळपासाठी घालतोय. आपला कारखाना ही सगळ्या गोष्टींनी सर्वांग सुंदर पद्धतीने चालू आहे, परंतु एक खंत वाटते, आपल्या कारखान्याने आजपर्यंत तांत्रिक क्षमतेमधले अनेक पुरस्कार बहुतांशी वेळेस पारितोषिकं प्राप्त केलीत. त्याच जोडीने म्हणजे त्याच्याबद्दल एक सभासद म्हणून, एक शेतकरी म्हणून मला अभिमान आहेच, पण जर मालेगाव असेल किंवा सोमेश्वर असेल या कारखान्यांच्या जोडीने किंबहुना त्यांच्यापेक्षा अधिकचा दर कसा देता येईल आणि या ठिकाणचा युवा शेतकरी असेल किंवा पारंपरिक ज्येष्ठ शेतकरी असेल, ऊस उत्पादक, याला कसा फायदा होईल याचे सुद्धा कारखान्याने याच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक ऊस दर देण्याचा प्रयत्न करावा अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
तुम्ही युवा शेतकऱ्यांना काय आवाहन कराल की विविध शेतीमध्ये प्रयोग करून जास्तीत जास्त उत्पन्न मिळावं, काय सांगाल?
जास्तीत जास्त उत्पन्नासाठी केवळ रासायनिक खतं किंवा फवारणी हे औषध चांगलं आहे ते चांगलं आहे याचा वापर अवलंब करण्यापेक्षा आपण आपल्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की जे वेगवेगळ्या प्रकारचे कृषी शास्त्रज्ञ आहेत, जी वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या KVK असेल किंवा कारखान्याच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या खाजगी कंपन्यांच्या माध्यमातून जी चर्चासत्र होतात त्या चर्चासत्रांमध्ये शेतीमधले वेगवेगळे शास्त्रज्ञ येतात, त्यांच्या चर्चासत्रांना उपस्थित राहून आपण त्याच्यातनं शास्त्रीय दृष्टिकोनातनं शेती करावी. केवळ रासायनिक खतांच्या मागे न लागता रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय या तिन्ही खतांचा एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाद्वारे आपण शेतीचं व्यवस्थापन करावं आणि बाजारपेठ उपलब्धतेनुसार पिकांची फेरपालट करावी आणि त्यातनं चांगलं अर्थार्जन करावं असं या निमित्ताने मी सांगेन.